Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण नवरात्र स्पेशल अशा व्हिडिओमध्ये परडीविषयी माहिती पाहणार आहोत, त्यामुळे आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. जोगवा मागायचे पात्र म्हणजे परडी. अंबाबाईच्या पूजेतील अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे परडी. परडी, परसराम, पोत आणि कवड्याची माळ यासोबतच परडीचे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. परडी ही अंबाबाईच्या पूजेचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीत परडीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत असते. आई भवानीच्या दरबारामध्ये परडीचे एक वेगळेच असे महत्त्व आहे. परडी आणि परसराम अशा दोन जोडी असतात. भिक्षापात्र म्हणून ह्या प्रसिद्ध आहेत. परडी म्हणजे ताट तर परसराम म्हणजे वाटी असा त्याचा अर्थ होतो. ही परडी बारीक विण करून बनविली जाते. परडी हे रोग दूर करण्याचे साधन म्हणून मानले जाते. हळद, कुंकू, लिंबू आणि प्रसाद घातलेली परडी एका गावातून दुसऱ्या गावात नेली जाते आणि अखेर ती समुद्रित समुद्रामध्ये विसर्जित केली जाते. यामुळे साथीचे रोग नाहीसे होतात असा मानस आहे आणि म्हणूनच आजही असाध्य अशा आजारांसाठी परडीचा उपयोग शोधणारे अनेकजण आहेत. रोगाची साथ घालविण्यासाठी परडीचा विधी केला जातो असा उल्लेख भारतीय संस्कृती कोशामध्ये आढळतो. परडी भरणे हा पूजाविधी आहे. परडी कवड्यांची माळ घेऊन जोगवा मागणारे भक्त सर्व स्तरातील आहेत. घरात जो पदार्थ असेल त्याचा नैवेद्य हे तुळजापूरच्या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. दररोज भवानी मातेला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखविला जातो. ज्या भागात जे पिकते तेच त्या देवतांचे नैवेद्य मानले जातात. अशा कोणत्याही पदार्थाने परडी भरता येते आणि म्हणूनच जोगवा वाढताना आपण मी पिठाची किंवा तेला साखराची परडी भरत असतो. असा नैवेद्य घेऊन जाणे जसजसे अवघड होऊ लागले तसतसे शिधा सुरू झाल्या. त्यातही मिठापिठाचे महत्त्व वाढत गेले. गावोगावी महिला परड्या घेऊन फिरायच्या. मंदिरातील होमकुंडात हजारो लोक नवस करून पिठामिठाच्या परड्या भरतात. वेळूची परडी ही मातृदेवतांना आवडीची असल्याची व गर्वहरण करण्याचे प्रतीक असल्याचा उल्लेख उपासक करतात. त्यामुळेच तुळजापुरातील पुजाऱ्यांच्या घरातील परडी ही वेगळी आहे. ताटातील मोठी वाटी किंवा वाडगे असा त्याचा आकार असून तुळजापुरातील काळभैरव मूर्तीच्या हातावर देखील अशाच प्रकारचे पात्र आहे. एखाद्या घरात मृत्यू झाला तर सुतकानंतर प परडी बदलली जाते. अगदी प्राचीन काळापासून भारतीय लोकजीवनामध्ये परडीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी परडी आहे त्यांना वर्षातनं एकदा का होईना परंतु परडी घेऊन जोगवा हा मागावा लागतो आणि त्या मिळालेल्या जोगव्यातनं आपला एक दिवसाचा उदरनिर्वाह करायचा असतो. ज्यांच्या घरात देव्हाऱ्यावर परडी आहे अशा व्यक्तींना वर्षातून एकदा किंवा वर्षाआड परंतु आपली परडी ही देवीला भेटायला घेऊन जावी लागते. प्रत्येक.
कोणी प्र वर्षाच्या वर्षाला जातं तर कोणी वर्षाआड जातं, परंतु जी वेळ ठरलेली आहे त्यावेळेस आपल्याला देवीची आणि परडीची भेट ही घालून द्यावीच लागते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये म्हणजेच चैत्र नवरात्र असो किंवा अश्विन नवरात्र असो, खूप सारे भाविक भक्त ज्यांच्या घरी परडी आहे अशा ठिकाणी परडी भरायचा विधी करतात. म्हणजेच काय तर आपल्या घरातील पिठामिठाचा जोगवा या परडीत नेऊन ठेवतात, म्हणजेच परडी भरतात. असे केल्याने आपण आपल्या कुलस्वामिनीचा कुलाचार केला असे असा मानस आहे. आजच्या प्रगत जीवनशैलीमध्ये परडी ही विस्मरणात चालली आहे, परंतु आजही देवीचे खूप सारे भाविक भक्त ही परडी श्रद्धेने जपतात आणि या परडीचे अनन्यसाधारण असे महत्त्व इतरांना पटवून देतात. आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला थोडक्यात परंतु तितकीच महत्त्वाची परडीविषयी मला माहीत असलेली माहिती तुमच्यासोबत शेअर केली. आजची माहिती तुम्हाला थोडी जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.